लग्नाची बेडी या मालिकेच्या 25 जानेवारीच्या भागामध्ये राजश्री आणि रुक्मिणी ऑपरेशन थिएटरच्या बाहेर असतात आणि वाट पाहत असतात कधी एकदा सिंधू येऊन राणी शुद्धीवरती आले हे सांगते. इकडे आता सिंधू आपलं सगळं कौशल्य पणाला लावून मधूचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असते. बसच्या तुटलेल्या काचा वगैरे हातात घुसलेल्या असतात, त्या सगळ्या काढून अखेर आता मधूला बरं करण्यामध्ये सिंधूला यश येतं. राघव बाहेरून हे सगळं पाहत असतो. सिंधू जीवाच्या आकांताने मधूला बरं करण्यासाठी प्रयत्न करत असते, पण राघवला या सगळ्यामध्ये खूप गिल्ट वाटत असते. आपण राणीला सांगितलं होतं की बोटीमध्ये दोघी असतील तर पहिलं मी तुला वाचेन, मी तिला प्रॉमिस दिलं होतं, पण हे प्रॉमिस मी पूर्ण नाही करू शकलो. ही त्याच्या मनामध्ये खूप मोठी गिल्ट असते. तोपर्यंत राणीवरती उपचार चालू असतात. सिंधूला त्याच वेळेला काही वेळापूर्वी घडलेला प्रसंग आठवतो. ज्या वेळेला ऑपरेशन करण्यासाठी सिंधू आतमध्ये जात असते तेव्हा राघव तिला म्हटलेला असतो, सिंधू प्लीज काहीही करून मधूला वाचव. मधूचं वाचवणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. माझ्या मनामध्ये कायमचा गिल्ट राहील. काहीही कर, मी तुझ्यापुढे हात जोडतो, मधूला वाचव. त्यावेळेला सिंधू गैरसमज करून घेते की राघवच्या मनामध्ये अजूनही मधूच आहे. ॲक्च्युली राघवच्या मनामध्ये गिल्ट असतो आणि त्यामुळे तो आता विनूच्या आईला आता मधूला वाचवायला सांगत असतो. पण सिंधू गैरसमज करून घेते आणि म्हणते, काळजी करू नका, तुमच्या बायकोचा जीव मी काहीही करून वाचवेन. इकडे राघव ऑपरेशन थिएटरच्या बाहेर उभा राहून सिंधू बाहेर येण्याची वाट पाहत असतो. तितक्यात सिंधू बाहेर येते. सिंधू बाहेर आल्यावर ती राजश्री म्हणते, सिंधू काय झालं, काय झालं, मधू बरी आहे ना? यावर ती सिंधू म्हणते, ऑपरेशन यशस्वी झाले, मधुताई बऱ्या आहेत, थोड्याच वेळात त्या शुद्धीवरती येतील. असं म्हणत आता सिंधू सगळा घडलेला प्रकार सांगते. त्याच वेळेला आता राघव आतमध्ये येतो, मधूच्या बाजूला बसतो, तिचा हात हातात घेतो आणि मी तुला दिलेलं प्रॉमिस मी पूर्ण करू शकलो नाही, मला माफ कर तू सिंधू. खरं तर माझ्या हातून खूप मोठा गुन्हा घडला आहे, पण ते मी मुद्दाम नाही केलं. त्यावेळेस ही सिच्युएशनमध्ये मी हरवून गेलो, तुला वाचवायचं राहून गेलं, मला माफ कर, पण पुन्हा ही संधी मी कधीच तुला देणार नाही. तू मला माफ करशील ना? तेवढ्यात तिथे सिंधू येते आणि म्हणते, हो, त्या तुम्हाला माफ करतील, कारण आपल्या माणसांवरती कुणीही असं रागवून राहू शकत नाही. आणि मधुताई किती नशीबवान आहेत, त्यांच्यावरती प्रेम करणारी इतकी माणसं त्यांच्यासोबत आहेत. खरंच मला मधुताईंचा अभिमान वाटतो. इकडे राघव म्हणतो, सिंधू तुझे जितके आभार मानू ना तितके आभार मानण्यासाठी कमीच आहेत. खरंच सिंधू मला तुझा अभिमान वाटतो. आज तू तुझं सगळं कौशल्य पणाला लावून मधूचा जीव वाचवलास, मला खरंच खूप भारी वाटते. त्यावरती सिंधू म्हणते, हे डिस्चार्ज पेपर आहेत, याच्यावरती सह्या करा, फॉर्मॅलिटीज पूर्ण करा आणि मग मधुताईंना घेऊन आपण घरी जाऊ शकतो. असं म्हणत सिंधू डिस्चार्ज पेपर देते. राघवला त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी ती बाहेर पाठवते. राघव ज्या वेळेला फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी बाहेर जातो त्याच वेळेला आता मात्र मधूला शुद्ध यायला लागते.
मधुला शुद्ध येते आणि तिच्या डोळ्यासमोर पिकनिकला घडलेला सगळा सगळा प्रकार आठवतो आणि मधू एकदम पॅनिक होते. ती शुद्धीवरती येत आता सिंधूला सांगते, मला का वाचवलं? मला वाचवायची गरज काय होती? असं तसंही तू माझं कोणतंही म्हणणं ऐकत नाहीस, माझा विश्वासघात केलास, माझ्या राघवला माझ्यापासून लांब नेलंस. सिंधू, मला जगायचं नाही आहे, मला जगवून काय फायदा आहे? जर माझा राघव माझाच राहिलेला नाही आहे तर मला जगण्यामध्ये काही स्वारस्य वाटत नाही. असं म्हणत आता इकडे मधू सिंधूचा हात धरते आणि तिला ओरडून ओरडून सांगत असते. त्याच वेळेला मात्र आता सिंधू सांगते, मधुताई शांत व्हा, मधुताई शांत व्हा. मधू म्हणते, नाही, आता मला जगायचं नाही आहे. यावरती सिंधू सांगते, आपण या विषयावर नंतर बोलू, या विषयावरती नंतर बोलू. मधू सांगते, नाही, तू मला फसवलं आहेस, माझा विश्वासघात केलास. सिंधू सांगते, आपण एक इंजेक्शन घेऊया. त्याच वेळेला मधू उठते आणि तिथला चाकू घेते आणि म्हणते, खबरदार मला इंजेक्शन दिलंस तर मी माझा जीव संपवेन. सिंधू सांगते, मधुताई ऐका तरी, मला काही म्हणायचं आहे ते. मधू ऐकत नसते. ती सांगते, मला तुझ्याकडून वचन हवे. आणि याच वेळेला ती आता सावीची शपथ घेऊन सिंधूकडून तू दुसरं लग्न करशील असं वचन मागते आणि सिंधू हादरते. आपल्याला दुसऱ्या सीनमध्ये एक वेगळा सीन दाखवला जातो, जेव्हा आता मधूची एंट्री रत्नपारख्यांच्या घरात होते. बरी होऊन मधू आता रत्नपारख्यांच्या घरात येते. सगळेजण मधूचं जोरदार स्वागत करतात. मधू बरी झालेली असते. राजश्री औक्षण करून मधूला घरात घेते आणि आता सिंधू, राघव आणि मधू तिघेही घरात येतात. मधूला सोफ्यावरती बसवल्यावरती सगळेजण तिची आपुलकीने चौकशी करतात. आता तुला बरं वाटतंय ना असं म्हणत असतानाच मधू सांगते, हो. विनू कुठे गेला? यावरती रत्नाकर म्हणतो, विनू आणि सावी शाळेत गेलेत. रुक्मिणी सांगते, अगं तुला माहिती आहे का, तू येणार म्हणून विनूची स्वारी खूप खुश आहे. स्कूलमधून आल्यावरती तो तुला भेटेल. इकडे मधू खूप खुश असते. त्याच वेळेला राघव म्हणतो, मधू तू खरंच मला माफ कर, तुला दिलेलं वचन मी पूर्ण नाही ना करू शकलो, तू मला माफ करशील का मधू? मधू म्हणते, राघव मी जुन्या गोष्टी कधीच विसरून गेले, मी तुला माफ केलेलं आहे. आता मधूने राघवला अचानकपणे माफ कसं केलं? इतकं सगळं घडून सुद्धा मधू न रागवता आपल्याला माफ करते. राघवला थोडंसं आश्चर्यच वाटतं. मधूच्या वागण्याचं त्याला थोडासा संशय पण येतो. रुक्मिणी सांगते, मधू आता तू स्वतःची काळजी घे. त्यावरती रत्नाकर म्हणतो, सिंधू तुझे आभार मानावे तितके कमी आहेत, तू विनूच्या आईला वाचवलंस. रुक्मिणी म्हणते, विनूच्या आईला आणि राघवच्या बायकोला सुद्धा. असं म्हणत रुक्मिणी टोमणा मारायला चुकत नाही. नंतर रत्नाकर आणि रुक्मिणी काहीतरी पेढीबद्दल बोलत असतात. त्यावेळेला राजश्री सांगते, राणी तू थोडंफार खाऊन घे, इतक्या मोठ्या आजारातून तू वाचली आहेस, थोडंफार खाल्ल्याशिवाय मी तुला सोडणार नाही. त्यावरती राणी सांगते, नको आई, मला खरंच काही खायला नको आहे. राजश्री म्हणते, असं कसं? त्यावरती राणी सांगते, मला तुम्हाला सगळ्यांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे.
यावरती सगळेजण म्हणतात आपण नंतर बोलूया ना या विषयावरती, तू सध्या आराम कर, तुला आरामाची गरज आहे. यावरती राणी सांगते नाही, मला आराम करायचा नाही, मला ना तुम्हाला सगळ्यांना एक सरप्राईज द्यायचा आहे. राजश्री म्हणते सरप्राईज? अगं आत्ता तर तू आजारातनं उठलीस, कसलं सरप्राईज, काय सरप्राईज? यावरती राणी सांगते मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, तू सांग ना. म्हणजे सिंधूने खूप मोठा निर्णय घेतलाय, सिंधूने निर्णय घेतलाय आणि राणी का सांगते, रत्नाकरला डाऊट येतो. त्यावरती राणी म्हणते सिंधू तू बोल ना, सिंधू तू बोल ना, तू घेतलेला निर्णय सगळ्यांना सांग ना. तितक्यात तिथे राघव येतो. राघव विचार करतो की काय निर्णय घेतलाय सिंधूने आणि हे राणी का सांगते. त्यावरती राणी म्हणते मला असं वाटतंय सिंधू तिचा निर्णय सांगायला बहुतेक ना तुमच्यासमोर तिला ऑकवर्ड होते, तिने मला हे सगळं हॉस्पिटलमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतल्यावरती असं म्हटल्यावरती रत्नपारखी हादरतात. सिंधू असं करूच शकत नाही याची सगळ्यांना खात्री असते, कारण किती काही असलं तरी सिंधूने राघवचं प्रेम सगळ्यांना माहिती असतं आणि राघवचं सिंधूवरती. त्यावरती रेश्मा मात्र हे सगळं ऐकते, धावत पळत आतमध्ये मिठाई आणायला जाते. राजश्री म्हणते सिंधू काय आहे हे, खरं बोलते का राणी? राणी सांगते आई मी खोटं का बरं बोलेन. यावरती राजश्री म्हणते हे बघ खरं खोटं नाही, पण यामागे काय कारण आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. अचानकपणे सिंधूने हा निर्णय का घेतला हे सगळं सत्य आम्हाला समजायला पाहिजे. हे बोलणं चालू असताना धावत पळत रेश्मा मिठाई आणते आणि इतक्या दिवसांनी रत्नपारख्यांच्या घरामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी आली. पेढे घ्या पेढे असं म्हणत रत्नाकरला ती बर्फी द्यायला लागते. तर रत्नाकर सांगतो मला शुगर आहे, तुला माहीत नाही आहे का मला शुगर आहे म्हणून. आणि मग मात्र राणी तोच पेढा घेऊन इकडे राघवच्या समोर आणते आणि राघवला म्हणते राघव सिंधूने लग्न करण्याचा निर्णय घेतलाय, तू पेढा खा बरं. राघव म्हणतो एक मिनिट, सिंधू असा कोणताही निर्णय घेणार नाही. राणी सांगते अरे हो राघव, तिनेच मला सांगितलंय की ती लग्न करणार आहे, तुझा विश्वास का नाही बसत आहे? राघव म्हणतो कुणीही सांगितलं तरी माझा विश्वास बसणार नाही, कारण इतका मोठा निर्णय घेण्याच्या आधी सिंधू माझ्याशी एकदा तरी बोलेल याची मला खात्री आहे. त्यामुळे सिंधूने हा निर्णय घेतलेला नाही आहे हे मला 100% माहिती आहे. असं म्हणत राघव राणीचा पेढा झिडकारतो आणि सिंधूकडे पाहायला लागतो. बोल सिंधू, हे खरं नाही आहे ना? असं त्याच्या डोळ्यामध्ये आविर्भाव असतात. सिंधू मात्र भरलेल्या डोळ्याने राघवकडे पाहत असते. राघवला हे सगळं माहिती असतं की सिंधूने हा निर्णय घेतलेला नाही. राणी परत परत फोर्स करत सांगितल्यावरती राघव म्हणतो नाही, जर सिंधूने हा निर्णय घेतला असेल तर तिला हा निर्णय घेण्यासाठी कुणीतरी भाग पाडले. सिंधूने स्वतःच्या मनाने हा निर्णय घेतलेला नाही आहे. मला 100% खात्री आहे की हा निर्णय सिंधूचा नाही.
राणी म्हणते, तू तिलाच विचार ना. यावरती सिंधू सांगते, हो, हा निर्णय माझा स्वतःचा आहे. मी लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, मी स्वतः घेतला आहे, मला कोणी जबरदस्ती नाही केली. आता राणी ते सावीची शपथ दिल्यामुळे वचन न मोडण्यासाठी सिंधू हे सगळं सांगत असते, पण राणीच्या करामती काही थांबतच नाहीत. राणी सांगते, मी न मॅट्रेमोनी साईटवरती तुझं नाव नोंदवलं आहे. अन्वी म्हणते, स्टॉप it, काय चाललंय तुझं मधुमामी? यावरती राणी सांगते, हो, मी मॅट्रेमोनी साईटवरती नाव नोंदवलं आहे आणि आता लवकरच सिंधूला बघण्याचा प्रोग्राम होईल, जो मुलगा सिंधूला बघायला येणार आहे, असं म्हणत राणीने पुढची स्टेप घातलेली असते. आता खरंच सिंधू लग्नासाठी तयार होणार, राणीचा पडदा राघवसमोर कसा फारश होणार आणि आता राणीचं पितळ उघडं पडल्यावरती राघव कसा रिॲक्ट करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.